मराठवाड्यातील कोळी महादेव मल्हार कोळी टोकरे कोळी समाजातील रक्तनात्यातील जात प्रमाणपत्र व पडताळणी प्रमाणपत्र सुलभ पद्धतीने तात्काळ द्या, अन्यथा तेरणा नदीपात्रात जलसमाधी घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा इशारा सकल आदिवासी समाजाने प्रशासनाला निवेदनाद्वारे दिला आहे. मराठवाड्यातील सकल आदिवासी कोळी महादेव कोळी मल्हार कोळी टोकरे यांची मराठवाड्यामध्ये यासह तत्सम जमातीची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे. याबाबत भारतीय जनगणना, ब्रिटिशकालीन व निजामकालीन पुरावे असताना देखील राज्य शासनाकडून विरोधी आमदारांच्या दबावाखाली आदिवासी क्षेत्राबाहेरील कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी टोकरे या समाजाला आजही स्वातंत्र्याच्या पंचाहत्तर वर्षात जातीचे प्रमाणपत्र व पडताळणी सुलभतेने मिळत नाही. अनुसूचित जाती व इतर मागासवर्गीय समाजाकरिता जातीचे प्रमाणपत्र व रक्तनात्यामध्ये वैधता प्रमाणपत्र देण्याबाबत शासन निर्णय असताना देखील केवळ राजकीय दबावाखाली अनुसूचित जमातीच्या समाजाला रक्तनात्यासंदर्भात शासन निर्णय लागू केलेला नाही. याबाबतचा निर्णय लागू करावा म्हणून मराठवाड्यातील लोकप्रतिनिधीने थेट मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे. तरीही राज्य सरकारकडून या गंभीर बाबींकडे दुर्लक्ष होत आहे. याचा तात्काळ राज्य शासनाने पाठपुरावा घ्यावा, अन्यथा दिनांक एक ऑगस्ट रोजी वार गुरुवार रोजी निलंगा तालुक्यातील तेरणा नदी पात्रात जलसमाधी घेऊ, असा इशारा उपविभागीय अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात देण्यात आला आहे. या निवेदनावर चंद्रहास नलमले, व्यंकट वाघमारे, राम काळगे, माधव पिटले, तम्मा माडीबोणे, सखाराम कलबोणे, किशोर वाघमारे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.